तर फायनली मी आता रेडी झालेली आहे. मिस्टर पार किती 5:15 वाजता आलेत आणि लग्न आहे 5:45चं. अर्ध्या तासात काय काय करायचं माणसाने, 5:45 तर घरातच वाजलेत. आता काय माहिती लग्न भेटते का नाही ती. हाय की नाही रे माही? माही पण इथं रेडी झाली. घरात सगळा पसारा तसाच ठेवून जाणार आहे, कारण साडी जी काढल्या होत्या ना मी, साड्या काढलेल्या सगळ्या तशाच आहेत बेडरूम मध्ये. ती आल्याच्या नंतर आवरावं लागेल, कारण टाइम खूप झालेला आहे. लवकर आले नाहीत त्यांनी म्हणून. चला, तुमचीच आहे चुकी, माझी नाही. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहोत. मी एकदम साधी सिंपल अशी रेडी झालेली, माही पण झाली. तिला फक्त फ्रॉक घेतले, तिचं दुसरं तर काही करायचं नव्हतंच. पावडर वगैरे लावलं आणि बस निघालो होत आता. आणि मिस्टर गेलेत आता हे आणायला, काय ते फ्रेम आणण्यासाठी, <laughs> कारण की आता गडबडीत दुसरं तर काय घ्यायला जमणार नाहीये. त्याच्यामुळे लगेचच असं भेटेल असं आम्ही त्याच्यासाठी फ्रेम घ्यायला बघूत आता कोणते आणतात ते. आम्ही जस्ट तिथं जायला आणि नवरी नवरदेव ना स्टेजवर चालले होतं, तर तेव्हाच आम्ही तिथं पोहोचलो होतो. तर इथं सगळं त्यांची पूजा वगैरे चालली होती. माहीचं सगळीकडे लक्ष होतं की नेमकं इथं चाललंय काय आणि हे करायला लागलेत काय. तर इथं सगळे पाहुणे इथे आले होते, आता लग्न लागणार. आता ना इथं लग्न चालू होतं आणि इथं माहीच बघायचं आहे काय चाललंय. तिने इतर वेळी ना घरी असल्यास कुणाकडे जात सुद्धा नाही, म्हणजे घरात कोणतं जर नवीन माणूस आलं ना किंवा कोणी जरी आलं ना घरात नवीन, तर त्याच्याकडे बघत सुद्धा नाही. आणि इथं एवढ्या गर्दीमध्ये ती नुसतं पळायला लागली इकडून इकडे, इकडून इकडे. आणि तिथं नवरीचं सगळं रोपं ठेवलेलं होतं आणि हे कपाट होतं. आणि मला असं भीती वाटत होती की ही पोरगी त्याला धक्का द्यायला लागली, ती पडू नये म्हणून मला त्याची भीती वाटत होती. आणि आम्ही तिला धरायला लागलो ना, मग तर तिला जास्त लांबून पळत होती, असं करत होती. आमच्या आजूबाजूचे लोक म्हणजे ते पण सगळे तिलाच बघत होते आणि तिचा तर फायनली आता लग्न लागलं होतं. 5:45चं लग्न होतं, ते 6:45ला लागलं. म्हणजे उशीर तर होतच असते प्रत्येक लग्नामध्ये थोडा तरी. तरी तुम्ही आता बघायला होते नवरीचा रुखवत. तर इथं होता पहिल्यांदा जे होतं ना ते होतं कपाट, हा होता बेड आणि त्याच्यावरती ह्या सगळ्या साड्या ठेवल्या होत्या आणि नंतर कुरड्या, पापड्या, शंकरपाळ्या, लाडू, करंजा जे काय असते ना ते सगळं ठेवलं होतं. आणि मी इथं नंतर बघत होते आईचा निरोप म्हणून तिथं एक केळीचं पान होतं आणि मी पहिल्यांदाच ते बघितलंय बरं, पहिल्यांदाच मी बघितले आणि ते मी पूर्ण वाचलं होतं. आणि ते सौभाग्य अलंकार ते पण मी पहिल्यांदाच बघितले, ते सगळं मला खूप जास्त आवडलं. नंतर इथं ड्रेसिंग टेबल ठेवलेला होता, नंतर मांडणी ठेवली होती, फ्रीज होता, नंतर सगळे इथं भांडे होते छोटे छोटे, म्हणजे डबे, पातेले, हे ते सगळं होतं. म्हणजे तर हे सगळं पण खूप छान केलं होतं. आणि माहीत बघा वापस इथं चाललंय, ती जी सगळ्या खुर्च्या होत्या ना ठेवलेल्या, सगळ्या खुर्च्यांमधून फिरायला लागली पोरगी. आणि आता आम्हाला जेवायला जायचं होतं आणि जेवण इथे केल्यास आम्हाला लगेचच घरी निघायचं होतं. तर जेवणामध्ये तर एवढे सगळे पदार्थ होते, माझ्या तर लक्षात पण नाही आता काय काय आहेत ते, कारण आणि खूप छान जेवण पण झालं बरं. एवढे सगळे आयटम होते ना, मला तर माहिती बी नाही त्या काय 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 ह्याचे तर नाव. तर आम्ही जेवण इथे केलो आणि घरी.
तर फायनली आता घरी आलेलो आहोत. माही झोपली. किती वाजले? 8:30 वाजलेत आताशी. आणि एकदम छान प्रकारे झालं लग्न. खूप खूप म्हणजे खूप मस्त केलं, खूप छान केलं लग्न. जेवायला पण एकदम छान होतं. जेवण वगैरे केलं. आता आता फक्त झोपायचं आहे बाबा. माझा तर घसा बसलाय. आणि ती जेवणामध्ये ना ती होती थंड दुधाचं होतं काहीतरी, त्याच्यानं घसा आणखीनच जाम होणार आहे. नेमकं ते गव्हात, सॉरी काय म्हणतात त्याला, तांदळाची खीर होती का दुसरं लस्सी काय होती मला ते कळलंच नाही, कारण त्याच्यात तांदळाचा पण फ्लेवर नव्हता लागत एवढा काही, <clears throat> सगळा दुधासारखाच लागत होता त्याच्यामुळं. आणि ते थंड होतं. घसा बसणार आहे वापस, कारण आधीच ऑलरेडी इथं चणचण करायला लागले. आता मिस्टर खाली थोडीशी गाडी क्लीन करायला लागलेत, कारण त्यांना उद्या सकाळी जायचं आहे वापस मुंबईला. तर चला, असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि माझे व्हिडिओ बघत राहा.